श्री स्वामी समर्थ. गुढी उभारण्याचा सकाळचा मुहूर्त हुकला तर कधी कराल पूजा? साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक म्हणजे गुढीपाडवा असल्याने हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी कोणत्याही नव्या गोष्टीला प्रारंभ करणे खूप शुभ मानले जाते. मराठी नववर्षाची सुरुवात म्हणजे गुढीपाडवा. महाराष्ट्रात सर्वत्र चैत्र शुक्ल प्रतिपदेच्या दिवशी गुढीपाडवा साजरा केला जातो. तर साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक म्हणजे गुढीपाडवा असल्याने हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. खरं तर गुढीपाडवा भारतातील वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावे असणारा एक प्रमुख सण आहे. दक्षिण भारतातील लोक या सणाला उगादी म्हणतात, तर इतर वेगवेगळ्या ठिकाणी गुढीपाडवा, संवत्सर पाडो, चेती, नवरे अशा नावांनी ओळखला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. त्याला ब्रह्मध्वज देखील म्हटले जाते. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी नामाचा जयघोष करा. चैत्र महिन्याच्या प्रतिपदा तिथीची सुरुवात आठ एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटाने होणार आहे. या तिथीची समाप्ती नऊ एप्रिल रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदया तिथीच्या अनुसार गुढीपाडव्याचा उत्सव नऊ एप्रिल रोजी मंगळवारी साजरा केला जाणार आहे. गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त आठ एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होत आहे. तेव्हा फाल्गुन अमावस्या संपल्यानंतर चैत्र महिन्याची सुरुवात होईल. यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ एप्रिल रोजी सकाळी आठ वाजून तीस मिनिटांपर्यंत ही तिथी राहील. अशा परिस्थितीत गुढीपाडव्याचा सण मंगळवार नऊ एप्रिल रोजी साजरा होणार आहे. गुढीच्या सजावटीबरोबरच परिसरात रंगीबेरंगी रांगोळी काढली जाते. यामुळे सर्वत्र वातावरण चैतन्यमय राहते. गुढीला नैवेद्य दाखवण्यासाठी त्याचबरोबर घरामध्ये सणसुदीचा आनंद साजरा करण्यासाठी प्रत्येक घरात पंचपक्वान्नाबरोबरच गोडधोडही केले जाते. महाराष्ट्रात यामध्ये प्रामुख्याने पुरणपोळी आणि श्रीखंडाचा समावेश असतो. काय आहेत शुभकार्याचे मुहूर्त? गुढीपाडवा हा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे हा संपूर्ण दिवसच शुभ असतो.
गुढीपाडवा, दिवाळी पाडवा, दसरा आणि अर्धा मुहूर्त म्हणजे अक्षय तृतीया असे हे आपल्या संस्कृतीतील साडेतीन शुभ मुहूर्त आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणतेही शुभकार्य आपण दिवसभरात कधीही करू शकतो. या दिवशी घर खरेदी करणे, वाहन खरेदी करणे, दागदागिने खरेदी करणे यासाठी कोणताही विशेष मुहूर्त बघण्याची गरज नसते. कधी उभारावी गुढी? साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक असल्याने गुढी उभारण्यासाठी साधारणपणे सूर्योदयानंतरची वेळ योग्य असते. तर पूजा करून दुपारी बारा वाजण्याच्या आत गुढीला नैवेद्य दाखवावा. श्री स्वामी समर्थ चॅनलवर नवीन असाल तर स्वामी सेवेकरी या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.